आपण पाहत आहात स्टार दर्पण न्यूज.
नमस्कार, स्टार दर्पण न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया विशेष बातमी. आज उदगीर शहरामध्ये दिवसभर उदगीर शहरातील धनदांडग्या व्यापाऱ्यावर आयकर विभागाची धाड पडली. या धाडीमुळे उदगीर शहरामध्ये एकच खळबळ माजली आहे. ही धाड पुढील दोन ते तीन दिवस चालणार असल्यामुळे अनेक दोन नंबरचे व्यवसाय करणारे व्यापारी आपले धंदे बंद करून बाहेरगावी निघून गेले आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या वतीने आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करून आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या विरुद्ध खासदार अशोक चव्हाण काँग्रेसच्या वतीने उमेदवार आहेत. ही लढत अटीतटीची होणार असून याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. कोण बाजी मारणार हे येत्या तेवीस तारखेच्या मतमोजणीनंतरच कळेल.